लागते आणि इकडे एकच्या
शंतनू शिंदे. टाळा तर करा घेऊन.
बाळासाहेब शिंदे यांचा पंतो आणि रावसाहेबांना नातो आणि राजेंद्र तात्यांचा चिरंजीव बेनापूरचा पैलवान विजय झाला. शंतनू शिंदे बेनापूर विजय, एकच्या गडावरतीचा विजय झाला.
आता कुस्ती बघा, कुस्ती बघा. सिद्धार्थ खोपडे आणि निखिल माने छोट्या जोडीतील माने.
गाठ पडली ठका ठका.
महान कार्य हे छोट्यातच उभा राहत असतं. युवलेसे रूप.
आता कोण कुणाला ठकवते बघूया. भले भले गेले गोटे खात आणि चिलाट म्हणते माझी काय वाट म्हणतोय निकल्या.
भानदास भानदास शिंदे, भानदास तातोबा जाधव यांच्या वतीनं शंतनू शिंदेला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रामचंद्र हनुमान शिंदे आल्यात का? शहाजी भगत यांच्या वतीनं शंतनूला दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे. हे घे शंतनू.
जाधव साहेब यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस शंतनू शिंदेने आलेलं आहे.
तात्या हे शंतनूला द्या. शहाजी भगत यांच्या वतीनं हे धरा. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा.
लेकराचे हित जाणे मावलेचे चित्ता ऐसे कैवळ्याच्या जाती धरी लोभाविन प्रीती.
अनेकांचे बापाची पोरं आहेत की आणि बापाला सुद्धा वाईन शॉप समोर जावं लागतं.
सुधाकर भीमराव शिंदे यांच्या वतीनं शंतनू शिंदेला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि
रामचंद्र हनुमंत शिंदे रामाबा, आपण आपली कुस्ती लावायला मैदानात यायचं आहे. रा
पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता सिद्धार्थ खोपडेचा.
देणगीदारांना विनंती आहे, तीन कुस्त्या मैदानात चालू आहेत, आपल्यामुळं मैदानाला उशीर होतोय.
निकल्यासारखी चार घालावी तेव्हा एक तयार होतोय देव. त्याला प्रश्न पडलाय निकल्याला, तर त्याला कसं काय डाव करायचा.
रामाबा, राहुल कोण असेल ती या लवकर.
खोपडे लढतोय त्यो भगव्या लांगेचा. विरक्तीचं प्रतीक म्हणजे भगवा ध्वज आणि समोरचा निखिल माने. भोसले शाळा वस्ता शहाजी नानांचा पट्टा. हा नरेश चला लावा लावा ती संभाजी पैलवान.
नानाभाऊ पुजारी खरसोंडीकर यांच्या वतीनं शंतनूला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. खोपडे आणि निखिल येणाऱ्या काळातले अस्सल ताऱ्या असणार आहे. प्रत्येकाच्या राशीत राजयोग असतोच असं काही नाही, पण काही जण जन्मताच राजयोग जन्माला घेऊन जन्माला येतात. कदाचित या निकल्याच्या नशिबात तो राजयोग आहे. एवढ्या कमी वयात maharashtra त प्रसिद्ध झालेलं पोरग म्हणजे एकमेव निखिल माने आहे.
भोसले बोरवेल्स भिवघाट मोहन बाबुराव मोहन सुब्राव भोसले मोहन सुब्राव भोसले आहेत का तात्या? मोहन सुब्राव भोसले, भोसले बोरवेल्स भिवघाट.
अल्लम तांबोळी पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या.
जरा एक
अल्लम तांबोळी विटेकर पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या.
सतपाल.
चैतन्य टिकोरे हातवर्धीकर शाहूपुरी आणि विकास शेडगे खवासपूर, दोन वाटा एकत्र आल्या.
हॅलो.
भोसले बोरवेल्स भिवघाट, मोहन सुब्राव भोसले. पुढची यादी आहे का ती त्याच्या खालची?
तानाजी गायकवाड क्रीडा शिक्षक शेटफळे आपण पंच म्हणून आकड्यावरती या. तानाजी गायकवाड क्रीडा शिक्षक शेटफळे, तानाजी गायकवाड सर शेटपळेकर पंच म्हणून तुम्ही आकड्यावरती या.
प्रथमेश पाटील, चैतन्य बडगर, नाता पवार, अजय गायकवाड, जीवन तामकडे, भैया म्हणले, मयूर बोरे, राहुल दरबाज, अण्णा यमगर, सचिन चहर, सागर तामकडे, राघू ठोंबरे. कपडे काढून तयारी लागा आता.
ओ सांभलेल्या कुस्तीमध्ये विकास शेंडगे खवासपूर भारत भोसलेचा बट्टा विजयी झालेला आहे. maharashtra चॅम्पियन बुवा बडरे तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
रणजित माने Kolhapur आणि रोहित सावंत वायपळे अशी कुस्ती लागत्या. दोघे सख्खे भाऊभाऊ पैलवान आणि निकल्यानं कब्जा घेतलेला आहे. धकटवाडीचं पोरग गावाजवळून गेलं तर गाव दिसणार नाही, पण या पोरानं कुस्तीच्या नकाशावर मात्र गाव आपलं ठळक केलं, ठळक. असा निखिल माने
बबन खताळ भिकवडीकर यांच्या वतीनं शंतनू शिंदेला शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
बकासोर. मी सोबत परवा भोरला नेलं होतं रामनवमीला आणि पोरग विजय झालं. दोघं आम्ही तासभर त्याचे पैसे मोजत होतो आणि आला खोपडे अंगावर, सगळं बेनापूर अंगावर बसल्या का झालं निखिल्याच्या.
समोरून खेमीची पकड घेतल्या सिद्धार्थ खोपडेना.
वा, मुल्याचा पाय पाळण्यात दिसत्या.
अनिकेत गावडे क्रांती कारखाना कोण
ही कुस्ती ही तर नाही. सहा हजार सगळ्या कुस्त्या संपल्या. आता पुढचे पैलवान चला आता दहा हजार पंधरा हजारचे. अनिकेत गावडे दुधोंडीचा पैलवान, क्रांती कारखाना कुंडल आणि राहुल भगत पुणे. ही कुस्ती जगन्नाथ तुकाराम शिंदे यांच्या वतीनं आहे. जगन्नाथ तुकाराम शिंदे आल्यात का? इनाम रुपये पंधरा हजारला कुस्ती लागत्या. इनाम रुपये पंधरा हजार. जगन्नाथ शिंदे आत या या.
सतपाल या की तुम्ही तयारी करून मैदानावरती या.
एवढं मोठं मैदान, कुस्त्या संपायला तयार नाहीत, एवढ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, एवढ्या कुस्त्या.
सतपाल या.
सर्व पंचांना विनंती आहे, फिरत राहा, एका जागेला उभं राहू नका.
आणि घड्याळाचा काटा फिरतो तसं फिरा बरं का, नाही सेकंद काट्यासारखं फिरला तर चक्कर येईल.
हाताचा नवधर काढून घिस्सा वाटण्याचा प्रयत्न सावंतचा आणि पाय घिस्सा लावतोय. वायपळ्याचं पोरगाय सांगलीला सराव करताय. वा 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 वा.
वायपळेचा Sawant विजय झाला.
Hello hello.
दोघे सख्खे भाऊभाऊ पैलवान, ज्या वायपळेनं राम मामांसारखा पैलवान दिला त्या गावचा पोरगा.
फेटे बांधणारा सचिन Narale वारकरी केसरीचा मानकरी तुम्ही पंच म्हणून या आता.
Hello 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 hello
सुहास भैया, सुहास भैया, सुहास नाना, त्या खोपडेला बघितलं की भोला पंजाबीची आठवणी, त्या भोला पंजाबी अशी तब्येत.
आणि घोटना
जगज्जेता गामाचा पुतण्या आणि इमामबागचा चिरंजीव असा छोटा भोला पंजाबीने कब्जा घेतलेला आहे.
घोटना
निघून गेला तो निखिल माने, टाळ्या करा जरा.
ओ
निघून गेला मगर मिट्टीतनं. हो,
पाण्यातल्या माशासारखा कोणाच्या हातात येत नाही ते निघलं.
अहो अंगावर पोकलँड ठेवल्या का झालं होतं त्याच्या पोकलँड, तेवढं सोपं नव्हतं, ते मग पोरग म्हणून वाचलं.
पण सरती सिद्धार्थ खोपडे दुसरीत आहे, किती डाव मारतोय.
हा अहो भावी maharashtra केसरी आहे तो. ही कुस्ती
घिस्सा वाढण्याचा प्रयत्न निखिल मानेचा.
कैलासवासी हनुमान सिंग गोविंद सिंग राजपूत यांच्या स्मरणार्थ केवल सिंग माणिक सिंग राजपूत आत आलेले आहेत.
केतन केवल
केवल सिंग राजपूत दहा हजार रुपयाला जेवढ्या शरीराचे आहेत तेवढ्या दिलाचे आहेत ते.
केतन केतन केतन
देणगीदा ते थोडं स्पीडनं या, वेळ होतोय, अजून अनेक तगड्या कुस्त्या आहेत.
ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदान बेनापूर मैदान. सतपाल शिंदे, अनुरुद्ध पाटील कपडे काढा. अभि देवकर, आकाश रानवडे कपडे काढून तयारी लागा. आता कपडे काढून आता तयारी लागा. माऊली कोकाटे, महेंद्र गायकवाड आत येऊन जावा. गोविंद तात्याचा चिरंजीव आत आलेला आहे, बरोबर का? काय नाव तुझं?
सयाजी.
आशिष पवार, काका पवार यांचा पुतण्या आणि इंटरनॅशनल पैलवान गोविंद तात्यांचा चिरंजीव. तुझं नाव?
खा
ओंकार गायकवाड Atpadi.
hello hello.
कुस्ती बघा आता ती.
खालो निघाला सिद्धार्थ खोपडे बेनापूरकर. आता निकल्याचा बुदबुदा पाडायला लागलेला.
काय कुस्ती चालू आहे बघा जबरदस्त. एक वादळी कुस्ती चालू, एकच्या गोचाल्याचा प्रयत्न.
राजेंद्र नाईक नवरे वाकरे कपडे काढून आत चला, जोडीदार आलेला आहे. आशिष पवारची कुस्ती लागत्या. एक चाक उचलला.
एक चाक.
बाहेरनं कुणी किती सांगा, आत आहे त्याचं त्याला माहित असते काय होतंय काय नाही.
पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हाकडे. आतल्याला माहित आहे काय मरण चालत, ती बाहेरली मस्त म्हणत्यात धरधर वाडवाड पाड.
पंचमुनाता काकासाहेब चव्हाण आत या. काकासो चव्हाण चिखल होळ आत या. पंचवून आत यायचं आहे. रामभाऊ देसाई आत या. पंच म्हणून खानापूर आत या. आणखीन एक तगडी कुस्ती लागत्या. आशिषनं छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे.
काकासाहेब चव्हाण चिखलहोळकर पंच म्हणून या.
एक तगडी कुस्ती लागत्या. पवन पाटोळे खटाव हात वरती कर आणि गोरख म्हणले अटपाडे इनाम रुपये दहा हजार रुपये. गणपत दशरथ भोसले, गणपत दशरथ भोसले आहेत का? आत या. गणपत दशरथ भोसले आत या लवकर.
एवढ्या वयात एवढे डाव आणि एवढं लढण्याचं धाडस. पडला किंवा पाडला याला महत्व नाही हो, तो लढतो कसा याला जास्त महत्व असतं.
आले आले काकासाहेब ही कुस्ती घ्या. जयसिंग मास्तरांचे चिरंजीव ज्या बलवडीला कल्लूरामला मारलं होतं.
आला आला धैर्यशील शिंदे आला जर्नीचा प्रतिस्पर्धक तुम्ही चला.
राजेंद्र दादा यांच्या वतीनं शंतनूला शंभर रुपये आलेला द्या.
तात्या काय निर्णय घेतला आणि एक चांगली कुस्ती सुटलेल्या दोघांसाठी एकदा टाळा करा जबरदस्त.
दोघं चांगले लढले, दोघांसाठी टाळ्या करा जरा दोघांसाठी. आणि जेवढ्याने वाजवले तरी खिशात यात गेला, दोघांसाठी कौतुक करा. निखिल माने गरीब घरचा पोरगा.